आणि तुम्ही एकदम व्यवस्थित पूर्ण बरे होईपर्यंत सगळे काळजी घेऊ आपण. आमदार साहेब, मुख्यमंत्री साहेब, एकनाथ शिंदे साहेब यांनी देखील थोडं आणखी चांगल्या हॉस्पिटलला जायचं, खाजगी हॉस्पिटलला, तरी तिकडे आपण तुमची व्यवस्था करू. तुम्ही काय चिंता करू नका. गाव कुठलं तुमचं?
पीछे हट जाओ, पीछे हटो। सरकार के खिलाफ आवाज उठाओ. आप लोगों की जान गई, हमारा भी होगा कल इसमें. आज रास्ते में चलने के लिए रोड पे पब्लिक को जगह नहीं. इधर पार्किंग, इधर पार्किंग.
आपका रोड खाली कर दो, पब्लिक भी जान दो.
पीछे हटो, पीछे हटो, पीछे हटो. कौन है इसका जवाबदार? ना आमदार, ना पार्षद, ना शासन. हाँ? वही है, कौन है? कल हमारी भी बारी है, फिर हमारे बच्चों की भी बारी है. अब 70 साल की उम्र हो गई यहाँ पे, आज तक इस रोड का कुछ नहीं हुआ. रोड छोटा पड़ गया है, रोड छोटा पड़ गया है, गाड़ियाँ बड़ी बड़ी हो गई है और टेक्नोलॉजी बढ़ गई है. हाँ? कौन है?
गाड़ी ऐसी निकला, ऐसे लाओ, देखो गाड़ी लाओ.
तर काय सांगू शकता, आता इन्व्हिटेशन आलो होतो कुर्लाला. आता मला माहित नव्हतं की इथे असं इन्सिडेंट होणार आहे. 5 मिनिटांना डिफरन्स होता. मी आत गेलेलो होतो ते हॉलला. सगळे माणसाने बोलले की बाहेर ॲक्सिडेंट आला. बाहेर येऊन बघितलं तर तिथे पूर्ण
बाबा इथून चालत जवळ बोलतो, बसने गाड्या माहिती तुमच्या.
चलो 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 चलो.
आम्ही जातो तिकडे.
चल चल ये.
चल आतमध्ये. हा, ते कधी पण सांगतात ते. कोण आमदार रे?
वारंवार पोलीस प्रशासन यांना सांगतायत, मोठ्या प्रमाणावरती जे रुग्ण आहेत त्यांना.
हाँ भाई यार, जुनेद भाई यार.
बाबा रुग्णालयात जाताना आपल्याला पाहायला मिळाले. कशा प्रकारे हा ऍक्सिडेंट झालेला आहे की किती त्याची आता.
याचं काय होतं, ते हाडांचा कुठला पेशंट होता, त्याला केएमला करायचं होतं, केएम कसा आहे?
त्याला मिळत नाही, मग त्याला
आणि याच्या व्यतिरिक्त काही प्रायव्हेट हॉस्पिटलला करायचं असेल तरी करेल. आमची चर्चा
केलेले साहेबांनी ऑलरेडी.
सर्वांशी
संतोषला सांग तिथेच थांबवतो आणि हा गेला तिकडे. हबीबला कोण आणि सायनला विशाल वाघमारे तिकडे तीन ठिकाणी.
मेरी गाड़ी.
एक सेकंड, आप अपना नाम बताइए.
काशिफ, काशिफ नाम है मेरा.
क्या हुआ था काशिफ भाई यहाँ पर?
हम लोग ये हॉल में शादी था, वहाँ पे हम लोग खाना खाने आए थे. उतने में बाहर हल्ला हुआ कि एक्सीडेंट हो गया, एक्सीडेंट हो गया. बाहर आने पे पता चला 15 से 20 आदमी का मौत हो गई. हमारा गाड़ी हॉल से लगभग 50 मीटर की दूरी पे ये दो टेम्पो के बीच में एकदम सेफली खड़ा था. तो हम आए तो बस पूरा अंदर घुस चुका है, पूरा गाड़ी को वो उड़ा चुका है. लगभग बहुत आदमी मर चुके हैं. एम्बुलेंस पुलिस आ चुकी है.
नशे में था, क्या था, कुछ पता था?
ऐसा सबका कहना है कि ड्राइवर का बस फेल हो गया. अब मालूम नहीं ओरिजिनल बात क्या है, बस का ब्रेक फेल हुआ है कि जानबूझ के ठोका है. इतना स्पीड में पहली बार बस क्यों थी, वो मालूम नहीं.
बस के नीचे एक
अभी बस के नीचे एक बॉडी अभी है. अभी ये मेरी गाड़ी है, अब मेरी फैमिली थी, आज मेरी फैमिली अच्छा हुआ हॉल में थी तो बच गई. और अब पता नहीं, गाड़ी तो चलिए ठीक है, आ जाएगी आज ना कल, लेकिन ये गलत हुआ जो भी हुआ.
पोहोचलेला होता. काय तेव्हा परिस्थिती होती आणि सध्या काय परिस्थिती आहे, संबंधित याच्यात कारवाई करण्यात आली आहे.
ज्यावेळी मला ही बातमी कळाली त्या ताबडतोब मी त्या ठिकाणी दाखल झालो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर या ठिकाणी प्रवेशद्वारामध्येच ती बस घुसली होती आणि त्या ठिकाणी BSTची ती मोठी बस, इलेक्ट्रिक बस होती आणि ती बस त्या ठिकाणी घुसली होती. 5 ते 6 गाड्या त्या ठिकाणी जवळजवळ त्या अपघातामध्ये संपूर्णपणे इंज्युर्ड झाल्या होत्या आणि बरेचसे नागरिकसुद्धा त्या ठिकाणी जखमी होते, बरंचसं रक्तसुद्धा त्या ठिकाणी सांडलं होतं. आणि मी त्या ठिकाणाहून थेट भाभा हॉस्पिटलला आलो. भाभा हॉस्पिटलला जवळ 31 जखमींना या ठिकाणी दाखल केलं होतं. त्यापैकी 3 जण मृत पावले होते आणि बाकीच्यावर उपचार सुरू होते. उपचार दरम्यान एक जण अजून गेला आणि एक तिघ जण जे कोहिनूरला शिफ्ट केले होते, कोहिनूर हॉस्पिटलला, त्या ठिकाणी अजून एक जण दगावलेला आहे आणि दोघांवरती उपचार सुरू आहेत. बाकी सायन हॉस्पिटलला 4 जण आहेत, त्यापैकी एक ICUला आहेत आणि 5 जण आहेत ते हबीब हॉस्पिटल जे खाजगी आहे त्या ठिकाणी त्यांचे उपचार सुरू आहेत.
त्या ठिकाणी बस अपघात झाला, बस ड्रायव्हरवरती काही कारवाई करण्यात आली का? कारण स्थानिक नागरिकांचा तिथे आरोप आहे की मद्यप्राशन करून ते गाडी चालवत होते. त्या संदर्भात काही माहिती?
या बाबतीमध्ये कुर्ला पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी त्यांना तात्काळ अटकही केलेली आहे आणि नक्कीच त्याची मेडिकल करून जी काही त्याच्यावर कारवाई करायची ती कुठल्याही प्रकारचं त्याला हे करणार नाही, तर त्याच्यावर कडक कारवाई जर का दोषी असेल आणि निश्चितपणे त्याच्यावर कारवाई केली जाणार.
स्थानिक नागरिकांचं असं देखील म्हणणं आहे की बऱ्याचशा बस चालक आहेत ते नव्याने भरती करण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे अशा चालकांच्या हाती त्या बसेस दिलेल्या आहेत, त्यामुळे अपघात होतात.
तर या बाबतीमध्ये निश्चितपणाने माननीय मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री यांना सुद्धा मी विनंती करेन की आपण बेस्ट प्रशासनाशी एक बैठक घेऊन या संदर्भात जर ड्रायव्हर ह्याचे दोषी असतील आणि पुढे सुद्धा भविष्यामध्ये असे प्रकार होऊ नये यासाठी ती काळजी आपण घेणं आवश्यक आहे. आणि जे वाहतुकीचे नियम आहेत आणि त्या अनुषंगाने जे ड्रायव्हर्स आहेत त्या ड्रायव्हर्सना तशा सूचना किंवा तसं ट्रेनिंग व्यवस्थितरित्या दिलं गेलं की नाही याची सुद्धा पाहणी करणं फार आवश्यक आहे.
दोन CCTV समोर होते, त्यामध्ये जवळपास 300 मीटरहून जो ड्रायव्हर आहे तर यांना परपडत आहे, तो घेऊन येतोय, समोर पुढे घेऊन येतोय. तर या संपूर्णपणे स्थानिक मोठ्या प्रमाणात नाराज
नाही, खरोखरच अंगावरती काटा आणणारा असा प्रसंग आहे आणि तो कोणाच्याही आयुष्यामध्ये काय कुठेच घडू नये अशा प्रकारची दुर्दैवी घटना. पण निश्चितपणानं या बाबतीमध्ये जे काही झालेलं आहे त्याची सखोल चौकशी निश्चितपणाने होईल. माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब स्वतः ह्याच्यामध्ये जातीने लक्ष देत आहेत आणि आपले फडणवीस साहेब सुद्धा स्वतः जातीने दोघांचंही लक्ष संपूर्णपणे ह्याच्यावर आहे. माझ्या 2-3 वेळा संपर्क पण साधला, कशा पद्धतीने इथे उपचार सुरू आहेत याची पण चौकशी त्यांनी केलेली आहे. आणि जसं मंगेशजींनी सांगितलं त्या प्रकारे सुद्धा जर का काही रुग्णांना जर काही मदत लागली खाजगी रुग्णालयात सुद्धा तर संपूर्णपणे मदत, संपूर्ण खर्च हा आपण त्या ठिकाणी करणार आहोत.
स्थानिक नागरिकांचं म्हणणं असं आहे की प्रशासन जाणून बुजून मृत्यूचा आकडा कमी दाखवतो, अपघात विचित्र होतो.
नाही, असं काही नाही, या अफवा सर्व आणि वस्तुस्थिती आहे. आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी सर्वच या ठिकाणी आहेत आणि स्वतः त्या संपूर्ण नियंत्रण आपले डॉक्टरांसोबत आमचे पदाधिकारी, कार्यकर्ते स्वतः लक्ष देऊन आहेत आणि त्याच्यावर निश्चितपणे प्रत्येक रुग्णाजवळ आमचा एक एक कार्यकर्ता आहे त्या ठिकाणी आणि त्याच्यावर निश्चितपणे सर्व माहिती जी काही येते ती योग्य आहे.
हो मागे आता ए हिरा इथे.
ए मयूर, ए भाई
सर बाईट करूया एक छोटा बाईट सर, छोटा बाईट प्लीज प्लीज.
छोटा भाई, छोटा सा ए जुनैद भाई पकड़े,
ए अविनाश सर, ए बूम दे, रोल रोल अविनाश
चलो पकड़ना, घूम दिया था। सर काय सांगाल?
सर, काय सांगाल तुम्ही? आता रुग्णांची माहिती घेतली, आतमध्ये जाऊन आले, किती लोक रुग्ण जखमी आहेत, किती लोक सिरियस आहेत?
हाँ
आजची घटनामध्ये 25 पेक्षा जास्त जो लोक आहे ते इंजर्ड आहे. सर्व इंजर्ड लोकांचा या हॉस्पिटलमध्ये आणि आणखी सायन हॉस्पिटलमध्ये एकदा उपचार चालू आहे. त्यांच्या व्यतिरिक्त त्यामध्ये 4 लोकांची जो अनफॉर्च्युनेटली डेथ झालेली आहे आणि पोलीस आणि जो आमचे हेल्थ विभागचे डिपार्टमेंटचे डॉक्टर्स आणि आणखी जो स्टाफ आहे ते जो इंजर्ड आहे त्यांचे ट्रीटमेंटचा उपचार वगैरे करत आहे.
सर, काय लोक जखमी त्यांना पूर्ण दाखल करण्यात येते का?
हां, सॉरी,
सिरियस असले काही सिरियस रुग्ण त्यांना इथून
ते इकडे गरजेप्रमाणे डॉक्टर त्यांना रेफर करतात, पण इकडे पण बरेच ट्रीटमेंटची त्यांनी अरेंजमेंट केलेली आहे.
सर, स्थानिक
ते जसे मी सांगितलं जवळजवळ 25 लोक जो आहे त्यामध्ये जखमी आहे, त्यांचं ट्रीटमेंट चालू आहे या.
सर हिंदी,
तर याच्यामध्ये महिला किती आहेत डेथमध्ये आणि पुरुष किती, काय माहिती काय?
त्यामध्ये जसे मी सांगितले अनफॉर्च्युनेटली 4 लोकांची आतापर्यंत डेथ झालेली आहे. त्यामध्ये 3 महिला आहे आणि 1 पुरुष आहे.
सर हिंदी में जानना चाहेंगे क्या?
जो बेस्टचा एक बस था उसका एक्सीडेंट कुर्ला वेस्ट में हुआ, उसमें 25 के आसपास लोग जो है इंजर्ड हुए हैं और 4 लोगों का अनफॉर्चुनेटली इसमें डेथ हुआ है. जो भी जख्मी है इनका उपचार यहाँ पर अभी भाभा हॉस्पिटल में और सायन हॉस्पिटल में चल रहा है.
सर, जे चालक होते त्यांनी दारू पिली होती अशी स्थानिकांनी माहिती दिली, काय माहिती आहे?
ते सर्व गोष्ट आहे ते आमच्या तपासाचा भाग आहे. आम्ही त्यामध्ये मेडिकल करतो आणि गाडीची पण तपासणी करतो. जो जो लीगल प्रोसिजर आहे police will follow that. Thank you.
Okay sir, thank you sir.
प्रशासकीय म्हणजे दुर्दैवी अपघात आहे. काय आतापर्यंत माहिती मिळालेली आहे सरकारकडून आणि प्रशासनाकडून काय पावले उचलले गेलेत आतापर्यंत?
खरं तर एक दुर्दैवी घटना आज या कुर्ला परिसरामध्ये घडली आहे. जसं की आपण जाणता, बेस्टचा अपघात या ठिकाणी झालेला आहे आणि या घटनेमध्ये त्या दुर्दैवी अपघातामध्ये प्रथम 3 आणि नंतर आता माहिती जी आताची लेटेस्ट माहिती आहे त्यामध्ये 2 अशा एकूण 5 जणांचा दुर्दैवानं या अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे.
खरं तर घडलेली घटना दुर्दैवीच आहे, त्याचा पोलीस यंत्रणेच्या मार्फत योग्य तो तपास सुरू आहे. मात्र या घटना घडता क्षणीच या ठिकाणचे जे लोकप्रतिनिधी आहेत मंगेशजी कुडाळकर साहेब, त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. विविध हॉस्पिटल्समध्ये ज्या ज्या हॉस्पिटल्समध्ये सगळे रुग्ण ॲडमिट आहेत त्यांची देखील त्यांनी आस्थेवाईकपणे चौकशी केली आहे. आणि या घटनेची राज्याचे मुख्यमंत्री श्री devendra fadnavis साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी देखील दखल घेतली आहे. आणि त्यांच्या सूचनेनुसार आता खरं तर मी या ठिकाणी आलो आणि मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून या अपघातामध्ये ज्यांचं दुर्दैवी निधन झालंय त्यांची जी मदत आहे ती अधिकृतरित्या माननीय मुख्यमंत्री महोदय उद्या त्या ठिकाणी जाहीर करतील. त्यासोबतच आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी मला आदेश दिले, मंगेश कुडाळकर साहेबांनी आणि आम्हाला, की या अपघातामध्ये जे नागरिक ॲडमिट आहेत, म्हणजे ज्यांना गंभीररित्या जखमी आहेत, त्यांना जर कुठल्या प्रायव्हेट हॉस्पिटलला जरी दाखल करण्याची आवश्यकता असेल तर त्याचा खर्च देखील आपण उचलणार आहोत. आणि त्या अनुषंगानं कुडाळकर साहेबांनी एक दोन रुग्णांना खाजगी रुग्णालयामध्ये देखील दाखल केलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं या ठिकाणी आता आपली प्रायोरिटी आहे की जास्तीत जास्त जे निरपराध नागरिक आहेत त्यांचे प्राण वाचावे, त्यांना सर्वोत्तम उपचार मिळावेत आणि या सगळ्या अपघातग्रस्त बांधवांना सर्वोत्तम उपचार मिळण्यासाठी जी जी काही मदत करणं शक्य आहे ती सगळी मदत उपलब्ध करून द्यायचा आम्ही या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न करत आहोत.
किती अजून आहेत
जखमी किती आहेत काय अंदाज?
साधारणतः आता बघा 10 ते 12 जणांना आणखी ॲडमिट केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 1 ते 2 नागरिकांची प्रकृती गंभीर आहे अशी प्रथमदर्शनी माहिती मिळते. आणि सोबतच काही लोकांना फ्रॅक्चर आहे, 1 ते 2 लोकांना मेजर फ्रॅक्चर आहे, त्यांना देखील सायन हॉस्पिटलला असेल किंवा एखाद्या खाजगी रुग्णालयामध्ये अद्ययावत उपचारासाठी जरी दाखल करण्याची आवश्यकता असेल तर तरी ते देखील आपण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आपण त्या ठिकाणी करणार आहोत.
या सगळ्या जे जखमी आहेत किंवा ज्यांची ह्या घटनेत जखमी झाले किंवा मृत झाले त्यांची त्यांच्या कुटुंबियाची किंवा त्यांची भेट घेण्यासाठी CM किंवा DCM हे काय येणार आहेत किंवा त्या सगळ्या संदर्भात काही चर्चा त्यांची?
या क्षणाला तरी त्याची माहिती नाही, कारण मुख्यमंत्री महोदय दौऱ्यासाठी बाहेर आहेत. उपमुख्यमंत्री महोदयांना देखील मेसेज कन्वे केलेला आहे. मात्र मला खात्री आहे की उद्या आपल्याला तर कल्पना आहे की शिंदे साहेब अशी कुठलीही दुर्दैवी घटना झाली की त्या ठिकाणी ते जातीनं लक्ष देतात, हजर राहतात. मला असं वाटतं की मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय दोन्ही देखील संवेदनशील नेते आहेत आणि उद्या या ठिकाणी ते नक्कीच रुग्णांची भेट घेतील, वास्तविकपणे चौकशी करतील आणि जी जी शासनातर्फे मदत करणं हे आहे ते स्वतः ते त्या ठिकाणी अधिकृतपणे घोषणा करतील.
जवळपास या ठिकाणी.
सर इकडे इकडे बांद्रा नौपाड़ा, बांद्रा नौपाड़े में रहते हैं।
आप क्या बोलूं यार?
बोलो ना भाई, जो समझने में आ रहा बोलो.
भाई बस, मेरा नाम शेख इरफान अब्दुल रज्जाक है, मैं टैक्सी ड्राइवर हूँ. मैं टैक्सी में बैठा था तो सडनली मतलब बस मतलब अनकंट्रोल होके मतलब वो आके उड़ाते चले गई बस.
हाँ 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 हाँ।
बस वाले ने उड़ाते चले गया, मतलब किसको संभलने का मौका मिला ही नहीं.
भाई धक्का मत दो भाई, थोड़ा धक्का मत दो भाई, पेशेंट है,
अब मैं भी गाड़ी के अंदर ही बैठा था. गाड़ी के अंदर बैठने के बाद में भी मेरे को मतलब कुछ समझ में नहीं आया कि क्या हो रहा है क्या नहीं. और इस कदर उसकी स्पीड थी, 90-100 की स्पीड थी उसकी. डॉक्टर ने वो मतलब प्लास्टर लगा दिया है और एक एक्सरा और निकालने का, एक्सरे निकालने के बाद फिर प्लास्टर होएगा अपना.
कहाँ से कहाँ जा रहे थे आप, क्या कर रहे
मैं ड्रॉपिंग कर रहा था पैसेंजर को, बॉम्बे से लेके आया था, ड्रॉपिंग कर रहा था. पैसेंजर को भी हाथ वाथ में लग गया, सर्वर में लग गया.
पैसेंजर भी अंदर है अभी।
टोटल एक पैसेंजर था.
आम्ही जातो तिकडे.
चल चल ये.
चल आतमध्ये कोणतरी. हा, ते कधी पण सांगतात ते. हे कोण आमदार रे?
ब्रेक फेल होने से उसका ड्राइवर का बस का ऊपर का कंट्रोल निकल गया और उसके वजह से ड्राइवर डर गया.
रॅपिड ॲक्शन फोर्सचे दोन जवान,
उसको ब्रेक के जगह पे उसने एक्सीलेटर के ऊपर पैर दिया, उससे ज़्यादा बस स्पीड हो गई और वो कंट्रोल नहीं हो सका.
कुर्ला मोबाईल 2, गाडी क्रमांक 1442 स्कोर करते.
इसलिए 30 से 35 लोगों को लगा है, उसमें से 3 डेड बॉडी है और 4 बहुत सीरियस है.
RF चे दोन जवान समोर उभे असलेले, कृपया इकडे ऐकताय का? दोन जवान या आपण इकडे लवकर.
बाकी लोगों को उपचार करने के लिए सेवन हिल हॉस्पिटल है, राजावाड़ी है, साइन हॉस्पिटल है, उसके बाद में प्राइवेट हॉस्पिटल में वहाँ पे सिटी हॉस्पिटल है, इसका कोहिनूर हॉस्पिटल है, यहाँ पे कोशिश किया है और जो नियंत्रण लाने की कोशिश शुरू है.
अजून एक जवान घ्या या. गाडी मागची संपूर्ण गर्दी हटवून द्या. पाठीमागची गर्दी कमी करायची आहे, विनाकारण थांबलेले.
बस में भी लोग सवार थे क्या?
बस के अंदर थे ना लोग.
प्रसार माध्यम आहे.
हाँ, उनका क्या हुआ?
नहीं, वही सभी मिलके अभी पूरा डिटेल मेरे पास नहीं है. जो जख्मी हुए हैं वो हॉस्पिटल में थे, उनको उपचार के लिए अलग अलग प्राइवेट हॉस्पिटल रहेंगे, बीएमसी के हॉस्पिटल रहेंगे, वहाँ पे भेजने की कोशिश कर रहा हूँ. 6 एम्बुलेंस लगाया है और लोगों को जिनके रिलेटिव है उनको कंट्रोल में लाने की कोशिश कर रहा हूँ.
सर, यामध्ये किती एक्झॅक्ट जखमी झाल्याचा आकडा समोर आला आहे का?
30 ते 35 लोक जखमी झालेले आहेत, 3 डेड बॉडी आहेत, 4 सिरियस आहेत. जे जखमी झालेले आहेत त्यांना बाबा हॉस्पिटलमध्ये उपचार करू शकत नाहीये, म्हणून सायन हॉस्पिटल आहे, सेवन हिल हॉस्पिटल आहे, राजावाडी हॉस्पिटल आहे, कोहिनूर हॉस्पिटल आहे, सिटी हॉस्पिटल आहे, अशा ठिकाणी पाठवण्याची व्यवस्था करतोय. 6 ॲम्ब्युलन्स लावलेले आहेत, आता सुरू आहे. नातेवाईकांना नियंत्रणात आणण्याची कोशिश चालू आहे.
नेमकं कशामुळे हा अपघात झालेला आहे आणि किती वाजता?
ज्यावेळी बस सुरू झाल्यानंतर अशी माहिती मिळाली की ब्रेक फेल झाला आणि तो ब्रेक फेल असल्यामुळे ड्रायव्हर घाबरला गेला आणि ब्रेकची कोशिश न करता तो ॲक्सिलेटरवरती पाय दिला, त्यामुळे बस जास्त स्पीडमध्ये गेली.
कृपया अपघात स्थळाजवळ विनाकारण गर्दी करू नये. आपत्कालीन काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कामात अडथळा येणार नाही याकरिता कृपया आपण
गाड़ी है उसको कंट्रोल में लाने की कोशिश हम लोग कर रहे हैं.
मामा, नागरिकांकडून असं देखील सांगण्यात येत आहे की जो बस चालक होता तो देखील मद्यपान करून होता असं देखील सांगण्यात येत आहे.
बुद्ध कॉलनी पाठीमागे जमलेलं पब्लिक, RF जवान
तुम्हाला काय प्राथमिक माहिती मिळालेली आहे?
दुर्दैवी घटना आहे.
आपण ऍक्शन मध्ये या आणि ते पब्लिक मागे घ्या.
30 ते 35 लोक जखमी झालेले आहेत, 3 लोकांचा मृत्यू आहे, 4 लोक अतिशय सिरियस आहेत आणि ज्या पेशंटला थोडंफार लागलेलं आहे त्यांना प्राथमिक उपचार करणं हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी खाजगी ॲम्ब्युलन्स आणि त्या ठिकाणी सेवन हिल हॉस्पिटल आहे, राजावाडी हॉस्पिटल आहे, सायन हॉस्पिटल आहे आणि काही कोहिनूर हॉस्पिटल अशा खाजगी हॉस्पिटलमध्ये पण पाठवण्याचा प्रयत्न सुरू आहे, प्रयत्न केलेला आहे आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्याचं काम सुरू आहे.
10 ते 15 लोक जवान, RF चे जवान व्यतिरिक्त सिव्हिल पब्लिक यांनी कृपया बस ढकलण्यासाठी पुढे यायचं आणि पोलीसला मदत करायची. 10-15 लोकांनी,
आता कोण काय झालं याचा पोलिसांचा रिपोर्ट यायच्या अगोदर मी काहीतरी कुणाकडे बोट दाखवणं हे चुकीचं होईल, परंतु दुर्दैवी घटना आहे आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्याचं नातेवाईकांना समजवण्याचा प्रयत्न सुरू आहे.
10 ते 15 लोकांनी कृपया बस ढकलण्यासाठी बसच्या पाठीमागील बाजूला जायचंय. बीएसटी चालक कोणी असतील, बीएसटी कर्मचारी, तर कृपया संपर्क करायचा आहे.
जेव्हा जी बस अनेक आता तर सांगण्यात येत आहे की बस या अतिशय रहदारीचा एरिया आहे आणि पाहायला गेलं तर अनेक ठिकाणी वेगात होतं असे देखील नागरिकांकडून सांगण्यात येत आहे.
बीएसटी कर्मचारी चालक कोणी असतील तर संपर्क करायचा आहे.
सीसीटीव्ही फुटेज देखील हाती लागलेला आहे न्यूज 18 लोकमतच्या, त्याच्यात देखील पाहिलं तर बस जी आहे भरधाव वेगाने आपल्याला.
त्याचे मला मिळालेल्या माहितीप्रमाणे कुर्ला स्टेशनवरून निघाल्यानंतर थोडं पुढं आल्यानंतर ज्यावेळी ड्रायव्हरला ब्रेक घ्यायचा त्याने प्रयत्न केला त्यावेळी ब्रेक फेल होता आणि त्याच्यामध्ये तो घाबरला आणि घाबरल्यामुळं ब्रेकवरती पाय न देता तो ॲक्सिलेटरवरती पाय दिला आणि त्यामुळं जास्तीत जास्त घाबरल्यामुळं ती बस स्पीडमध्ये गेलेली आहे. अशी परिस्थिती आहे. खरी परिस्थिती पोलिसांना माहिती आहे आणि पोलिसांच्या चौकशीनंतर कळेल.
सर, हिंदी में बता दीजिए कि क्या घटना हुई.
यहाँ पे.
पण बघा बघा तुम्ही काय झाली.
अरे आपका रिक्शा था?
मेरा नहीं, मेरे भाई का रिक्शा था, डेली चलता था। ये अकेला कमाने वाला है और आज उसका रिक्शा टोटल लॉस हो गया। अब भाई का पता नहीं किधर है। हाँ, अभी अरे अभी हमको आधा घंटा पहले फोन आया, डायरेक्ट हम भाग के आया।
देखा था कि कैसे हुआ?
कोई बताने को तैयार नहीं है कि तुम्हारा भाई किधर है, गाड़ी किधर है। गाड़ी ढूंढ के निकाला और हम फोटो निकाल रहा है, निकाल रहा है, हमको पुलिस वाले रोक रहे हैं, परेशान कर रहे हैं। बोलता जो भी है हम तुमको सुबह पूरा पंचनामा देंगे, सब मिलेगा। इसका जिम्मेदार कौन है? अब मेरा भाई अकेला कमाने वाला, उसका घर परिवार कौन चलाएगा? रिक्शा ड्राइवर है। रिक्शा ड्राइवर की आन कमी क्या है? मेरा नाम है शहजाद मंसूरी।
नहीं, हिंदी बरोबर है।
सर, क्या कहेंगे, आपकी गाड़ी थी ये और किस तरह से अपघात हुआ है?
सर, गाड़ी तो मेरी थी। लगभग यहाँ पे शादी हॉल है, हक्कानी शादी हॉल, उसमें इनविटेशन था। हम लोग 5 मिनट के डिफरेंस पे हम लोग गाड़ी लगाए, दोनों टेम्पो के बीच में इस तरीके से लगाया था कि गाड़ी मेरा एकदम अंदर था सर। फिर भी नसीब में था कि मेरा गाड़ी जाना तो ये टेम्पो वाला बच के मेरा गाड़ी ऐसा उसने राइट टर्न मारा कि मेरे गाड़ी के साथ उसने बाजू वाला टेम्पो और पूरे बस को बिल्डिंग के अंदर घुसा दिया। सुनने में आया कि लगभग बस के नीचे 2-3 औरत भी फंसी हुई थी, अभी निकाला गया उनको। जब मैं शादी हॉल के अंदर गया तो पता चला कि एक्सीडेंट हुआ है, कि वो एरिया में एक्सीडेंट हुआ है। लेकिन 50 मीटर की दूरी पे आने पर पता चला कि सर लगभग गाड़ी बस वाला 200 मीटर से ठोकते हुए आया है लोगों को, और उसके बाद भी वो गाड़ी कंट्रोल नहीं कर पाया। सबका कहना है कि ब्रेक फेल था। अगर ब्रेक फेल था सर, गाड़ी चालक इतना नौसिखिया नहीं है कि ब्रेक फेल होने के बाद गियर के मदद से वो 50 मीटर के या 100 मीटर के अंदर गाड़ी कंट्रोल कर सके। वो लगभग कुर्ला स्टेशन से गाड़ी उड़ाते आया, आदमी को उड़ाते आया, यहाँ पे आने के बाद भी उसने बिल्डिंग के अंदर गाड़ी घुसाया। सर आज तो पुलिस प्रशासन का कहना है कि तुम सुबह आओ, अपना तुम्हारा इंश्योरेंस मिल जाएगा। सर मैं एक महीना जो इसके पीछे भागूंगा मेरा काम धंधा छोड़ के, उसका जवाबदारी कौन है सर? आज मेरे पास गाड़ी हो के भी एक महीने के लिए मैं बेगाड़ी हो गया हूँ। मेरी लाइफ, मेरी फैमिली की अगर लाइफ में अगर कुछ होता तो इसका जवाबदारी कौन होता सर? मेरा नाम काशिफ है सर, काशिफ शेख। मैं 5 मिनट के डिफरेंस से मेरी पूरी फैमिली बची। मेरा बिजनेस साइन धारावी का है, मैं रहता हूँ वाशी में। मेरा डेली का ट्रैवल था, मेरे पास एक ही गाड़ी है। अब मैं कल से किसके भरोसे आऊँगा, किसके भरोसे जाऊँगा, किधर मैं भागूंगा? मेरी सबसे बड़ी बात है सर, गाड़ी गया उसकी नहीं, मेरी फैमिली अगर 5 मिनट की दूरी पर अगर मेरी फैमिली होती तो उसका जवाबदारी कौन होता? आज तभी भी वही कहते कि सुबह और कंप्लेन लिखेंगे। सर इसके लिए मेरे को स्ट्रिक्ट एक्शन चाहिए। मेरे को भले गाड़ी गया तो गाड़ी गया, मुझे जो एक महीना का त्रास होगा उसके लिए मेरे को पुलिस के तरफ से, पूरा प्रशासन के तरफ से कुछ मुझे करके मदद चाहिए पूरा।
मित्रा, काय प्रकरण?
सर, इथे सादी हॉलला आम्हाला इन्व्हिटेशन दिलं होतं. आम्ही सादी हॉलला आलो होतं. माझ्या स्वतः माझी पूर्ण फॅमिली आली होती. आम्हाला 5 मिनिटाचा डिफरन्स होता. आम्ही सादी हॉलला गेला आणि मला ऐकायला आलं की बाहेर ऍक्सिडेंट झाला. मी बाहेर येऊन बघितलं तर सादी हॉलच्या बाहेर पूर्ण ऑटो, पूर्ण माणसं, पूर्ण डॅमेज झालं होता. बाहेर यायच्या नंतर बघितलं की माझ्या गाडी 50 मीटरच्या दुरीवर होतं. तो पण पूर्ण बसवाला उडून, टेम्पोला उडून पूर्ण बिल्डिंगच्या आतला गेलं. माझ्या फॅमिली स्वतःच 5 मिनिटाच्या डिफरन्सवर सेफ वाटलंय. माझे पूर्ण गाडी गेलंय. आता माहित नाही किती वेळ लागणार याचा इन्शुरन्स क्लेम करायला. प्रशासनचा काय बोलणं नाही त्याच्यावर. प्रशासन फक्त बोलतं तुम्ही सकाळी या, तुम्हाला सगळं बघितणार, तुमचा काय असणार. पण माझ्या तर पूर्ण लॉस झाला. आता मी काय बोलू शकतो त्याच्याबद्दल? सगळं बोलतोय की बस ड्रायव्हरचा ब्रेक फेल होता, पण मला असं वाटतं की कुर्ला स्टेशन पर्यंत तो आला होता. ते असा कोणत्या गाडी नाही, बस चालक नाव शिकत नाही की ते 10-50 मीटरच्या ते गिअरचं बरोबर ते गाडीला कंट्रोल करू शकतं. ते कमीत कमी 200 मीटरला सगळं तर उडून आलं. सगळं तर म्हणणं आहे की ते बस ड्रायव्हर नशेतला होता. आता माहित नाही, पूर्ण गाडी माझा ऍक्सिडेंट झालाय.
सर, ये प्रशासन को जिम्मेदारी लेनी पड़ेगी कि क्यों ऐसा ये सब काम करते हैं. प्रशासन का एक काम है, अगर वो किसी को बस ड्राइवर बना रहे हैं तो उनका पहले रेगुलर टेस्ट करे तो किस हिसाब से गाड़ी चलाते हैं. प्रशासन को पूरी जिम्मेदारी लेनी पड़ेगी ना सर.
हिंदीमध्ये घेऊया.